महावितरणच्या बदललेल्या मीटर रिडिंग तारखेमुळे ग्राहक त्रस्त मनसेची तातडीची दखल ठोस इशारा गेल्या दोन महिन्यांपासून महावितरण विभागाकडून मीटर रिडिंग घेण्याच्या तारखेत अचानक बदल करण्यात आल्यामुळे जळगाव शहरातील नागरिक मोठ्या अडचणीत सापडले आहेत यापूर्वी दर महिन्याच्या पंचवीस तारखेला घेतले जाणारे रिडिंग आता बावीस तारखेलाच घेतले जा जात आहे कोणतीही पूर्वसूचना न देता झालेल्या या बदलामुळे हजारो ग्राहकांचे बिल अनाठाई वाढून येत असून विशेषतः ऑनलाईन रिडिंग सबमिट करणाऱ्या पन्नास टक्केपेक्षा जास्त ग्राहकांमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झाला आहे या तक्रारींचा गांभीर्याने मागोवा घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगाव शहरतर्फे आज महावितरण विभागाच्या कार्यकारी अभियंता कार्यालयात निवेदन देण्यात आले बदललेल्या रिडिंग तारखेचा ग्राहकांवर होणारा थेट आर्थिक परिणाम चुकीच्या रिडिंगमुळे आकारण्यात येणारे दंड व विलंब शुल्क तसेच तक्रार निवारणासाठी नागरिकांना करावा लागणारा त्रास या सर्व मुद्द्यांची निवेदनात सविस्तर मांडणी करण्यात आली मनसेच्या निवेदनानंतर महावितरणने तक्रार निवारण अधिकारी नियुक्त करण्याचे आश्वासन दिले आहे तरीही तातडीने ग्राहकांना एसएमएस अधिकृत संकेतस्थळ व मराठी भाषेतील सूचनांद्वारे नेमकी माहिती देण्यात यावी चुकीच्या बिलांतील सर्व दंड माफ करण्यात यावेत व पुढील काळात रीडिंगच्या तारखेत बदल करण्यापूर्वी किमान पंधरा दिवसांची पूर्वसूचना देणे बंधनकारक करावे असा मनसेचा ठाम आग्रह आहे मनसेने स्पष्ट इशारा दिला आहे ग्राहकहिताच्या या महत्त्वाच्या मुद्द्याकडे त्वरित व सकारात्मक दखल घेतली नाही तर पक्षाला आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल याची नोंद घ्यावी या प्रसंगी जिल्हाध्यक्ष रायड जमिल देशपांडे महानगराध्यक्ष किरण तळले उपमहानगराध्यक्ष श्रीकृष्ण मेंगडे ललित शर्मा राजेंद्र निकम प्रकाश जोशी शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील वाहतूक सेनेचे रज्जात सय्यद विद्यार्थी सेनेचे योगेश पाटील विकास पाथरे ॲड सागर शिंपी महिला सेनेच्या अनिता कापुरे लक्ष्मी भील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते गेल्या दोन महिन्यापासून रिडिंगच्या तारखा बदललेल्या आहेत पंचवीस सव्वीस तारखेला कंटिन्यू त्यांचं रीडिंग घेण्याचं शेड्यूल आहे आणि त्याचप्रमाणे त्यांनी अचानक बाहेर ते बावीस तारीख करून टाकले जे ग्राहक ऑनलाईन रीडिंग सबमिट करतात त्यांना त्याचं काही माहिती न मिळाल्यामुळे त्यांनी न रिडिंग घेता बिलं अपडेट करून टाकले ते अवाच्या सव्वा बिल आलेले आहेत ते लोक इथं बिलं कम्या कमी करण्यासाठी महावितरणाच्या कार्यालयात गिरट्या घालत आहेत आणि त्यांना एक एक तास उभं राहावं लागतं तरी त्यांचं काम होत नाही असा विषय आहे दुसरा एक आहे सोलरचे बिलं पण सोलर लावले त्यानंतरही बिलं येत आहेत लोकांना ती एक कंप्लेंट आहे आणि सर्व महाराष्ट्रभर ग्राहकांना मराठीत संदेश यावेत ही एक आमची मागणी आहे काय झालं मग निवेदन दिल्यानंतर अधिकाऱ्यांशी बोलण्यावर काय झालं अधिकाऱ्यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे लवकरात लवकर त्या पत्रावर आम्ही कारवाई करू अशी त्यांनी कारवाई झाली नाही तर पुढचं पाऊल काय असेल का, कारवाई झाली नाही तर त्याच्यानंतर आंदोलन करण्यात येईल काय नाव आपलं श्रीकृष्ण मेंगडे उपमहानगराध्यक्ष मनासी जळगाव आज महाराष्ट्र निर्माण सेना जळगाव मार्फत महावितरणाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं निवेदन देण्याच्या मागे मुख्य कारण असं की जनतेचे हाल होत आहे एक तर रीडिंगची तारीख यांनी बदलवलेली आहे याचबरोबर रीडिंगचे बिलं टायमिंगने पोचत नाही त्याच्यामध्ये खूप मोठा गोंधळ आहे त्या गोंधळामुळे त्यांना अव्वाचे सव्वा बिल येत आहेत असे आमचे साहेबांनी सर्वांना सांगितलेलं आहे याचबरोबर सोलरसाठी एक स्वतंत्र खिडकी पाहिजे सोलरमध्ये खूप मोठा गोंधळ आहे सोलरचे लोकांनी सोलर, सोलर लावल्यानंतर पण त्यांना खूप मोठ्या प्रमाणात पैसे भरावे लागत आहेत कोणतंही नियंत्रण नाही कोणतंही नियोजन नाही अशा प्रकारे महावितरणामध्ये सगळ्या प्रकारे गोंधळच गोंधळ चालू आहे या गोंधळाला थांबवण्यासाठी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगावच्या नागरिकांच्या हक्कासाठी महाराष्ट्राच्या नागरिकांच्या हक्कासाठी आवाज उचललेला आहे आणि निश्चित महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला कबुली केलेली आहे की याच्यावरती आम्ही पर्यायी मार्ग काढू आणि एक स्वतंत्र खिडकी सोलरसाठी उघडू आणि याचबरोबर जे मेसेज येतात मोबाईलवर ते मेसेज मराठीमध्ये पाहिजे आम्हाला इंग्लिशमध्ये नको ना इंग्लिश आहे आहे त्याच्या जागेवर पण आम्ही महाराष्ट्रात राहतो आम्हाला मराठी ही पाहिजेच की सर्वांना इंग्लिश येत नाही त्यामुळे येणारे मेसेज हे मराठीमध्ये पाहिजे यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की महावितरण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या विषयावर सेने निश्चित मार्ग काढेल आणि येणाऱ्या वेळेमध्ये मेसेज हे मराठीमध्ये येईल जर मार्ग निघाला नाही तर पुढचं पाऊल काय मार्ग नाही निघाला तर मग आमच्याकडे आमच्या राजसाहेबांच्या आदेशाने ज्या रीतीने राजसाहेब आदेश करतील त्या रीतीने सगळे महाराष्ट्र सैनिक आम्ही कामाला लागू काय नाव आपलं मी ललित उर्फ बंटी शर्मा जळगाव शहर उपाध्यक्ष मनसे नमस्कार